परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाचा तपास आता वेग घेत असून राज्य सरकारने या प्रकरणाच्या तपासासाठी SIT स्थापन केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन पथकाकडूनही महादेव मुंडे यांच्या आरोपीचा शोध घेतला जात आहे. दरम्यान या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी मोठा दावा केला आहे. महादेव मुंडे प्रकरणातील संशयित मुख्य आरोपी देश सोडून पळून जाण्याच्या तयारीत असल्याची शक्यता असल्याचं रोहित पवार यांनी म्हटल्यानंतर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाबाबत रोहित पवार नेमकं काय म्हटले आहेत आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचे न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. महादेव मुंडे हत्या प्रकरणात सुमारे 1.5 वर्षांनी 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर दुपारच्या दिवशीच ही कारवाई झाली होती. या प्रकरणी आरोपींची नावे कळली नाहीत. असे असले तरीही महादेव मुंडे हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाही. अशातच आता रोहित पवार यांनी उपरोक्त विषय केला आहे, दावा केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी रोहित पवार यांनी नेमकं कोणता दावा केलाय? रोहित पवार यांनी सोशल मीडियावरती केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की महादेव मुंडे हत्या प्रकरणात मुंडे कुटुंबियांना ज्या आरोपींवर मुख्य संशय आहे तो आरोपी देश सोडून जाण्याच्या प्रयत्नात असल्याची माहिती कळत असून पोलीस यंत्रणांनी यासंबंधी खातरजमा करून त्वरित कारवाई करणे गरजेचे आहे. आज उद्या पोलिसांनी या आरोपीच्या मुसक्या आवळल्या नाही तर आरोपी पसार होण्याची शक्यता असल्याचं त्यांनी म्हटलंय. मुंडे कुटुंबाला मुख्यमंत्री साहेबांनी दिलेल्या आश्वासनानुसार SIT मध्ये पोलीस अधिकारी संतोष साबळे यांचा अद्याप समावेश झालेला नाही. तपासाला गती देण्यासाठी त्यांचा SIT मध्ये त्वरित समावेश करावा अशी विनंती देखील रोहित पवार यांनी केली आहे. रोहित पवार यांनी केलेल्या खळबळजनक दाव्याबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.